नमस्कार, रामराम मंडळी, सत श्री अकाल आणि आदाब. आज आपण काळे गोखले आणि गोखले काळेचा एपिसोड 2 शूट करतोय. त्याकरिता आपण कुठे आलोय हे आपल्याला गोखले सांगतील.
आपण आता नागपूरमध्ये बजाजनगर या एरियात विष्णूजी की रसोई इथे आलेलो आहे. हा माझ्या बाजूला इकडे पाठीमागे तुम्हाला एक मावळा दिसतोय, तो मगातपासून भाला घेऊन घाबरवतोय, पण पाठीमागे विष्णूजी पण आहेत, त्याच्यामुळे जरा धीर धीर आलाय. महाराष्ट्रात परिचित असं हे हॉटेल आहे सर्वांना, विष्णूजी की रसोई. आणि आज आम्ही इथे उभं राहून आता पुढे आम्ही कुठे जाणार हे तुम्हाला अक्षय सांगतील.
चला तर मग थेट आपण विष्णूजींच्या घरी जाऊयात. चलायचं?
नक्की चलूया.
चला.
नमस्कार, मी मयुरेश गोखले,
मी अक्षय काळे.
Kale Gokhale Gokhale Kale web सिरीजमध्ये आपले स्वागत करतो. मागे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे परत एक भन्नाट व्यक्तिमत्व घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आज आपल्यासोबत जागतिक कीर्तिमान स्थापन केलेले भारताची शान आणि आपल्या नागपूरचे लाडके मास्टर शेफ श्री विष्णूजी मनोहर आहेत. विष्णूजी, मी आपले स्वागत करतो काळे गोखले वेब सिरीजमध्ये.
नमस्कार. हो, अगदी अगदी, काय काय प्रॉब्लेम नाही.
तर आपण सुरू करूया.
सर, पहिला प्रश्न तुमच्यासाठी. विष्णूजी, आज तुम्ही स्त्री प्राधान्य असलेल्या क्षेत्रात कार्यरत आहात आणि यशस्वी आहात, यशाच्या शिखरावर आहात.
बरोबर.
ही नेमकी प्रेरणा तुम्हाला कधी मिळाली आणि याच क्षेत्रात करिअर करायचं असं आपण कधी ठरवलं?
तुम्ही पहिलं म्हटलं की यशस्वी आहात, यशस्वी आहे पण अजून यश गाठायचं आहे, कारण हा विषय एवढा मोठा आहे आणि निरंतर आहे तो, म्हणजे कधीच संपणार असा विषय नाही आहे. त्याच्यामुळे सतत शिकत राहायचं. आणि खूप लहान होतो तेव्हापासून हे डोक्यात होतं थोडंसं. बेसिकली फूडी आहे.
राईट.
हां, म्हणजे माझ्या एकूण याच्यावरून वाटत असेल की खूप <laughs> मी खूप खात नाही, पण बरेच प्रकार खातो.
बरोबर.
आणि नंतर वडील आर्टिस्ट होते, तर मग मी थर्माकोलची लेटर्स बनवून खूप लहानपणी, म्हणजे 8वी 9वीत असताना लग्नाच्या त्या नवरा बायकोच्या मागे लावायचो स्टेजवर. आणि असं करता करता एका कॅटररची ओळख झाली. ते काम मला आवडायला लागलं, पण मी ते काम करणार नव्हतो. पण त्या कॅटररशी माझं काय माहीत नाही काय झालं नेमकं, तेव्हा तो काहीतरी बोलला मला, आणि तेव्हा मी ठरवलं की नाही, आता तुला हे काम करून मी दाखवेन कसं असतं. आणि मग सुरुवात झाली.
नक्कीच. म्हणजे तुम्ही आज तुमच्या आवडीच्या क्षेत्रात काम करत आहात.
हो हो.
विष्णूजी, नुकताच तुम्ही 52 तास सलग कुकिंग करण्याचा रेकॉर्ड केला आहे, 53 तास.
53 तास. हो.
ही कल्पना कधी, कुठे आणि कशी डोक्यात आली?
1-1.5 वर्षापूर्वीपासून प्रयत्न करत होतो. एकदा बायकोनी म्हटलं होतं की अरे ज्या क्षेत्रामध्ये तू आहे त्याच्यात काहीतरी वेगळं कर, बाकी सगळे शेफ भरपूर आहेत आणि करावं, आपल्याला आवड आहे तर, म्हणून ती डोक्यात आली. आणि त्याच्या आधी पण मी सगळ्यात जगातला मोठा 9 फुटाचा कबाब केलेला, 5 बाय 5 फुटाचा पराठा केलेला आहे.
हो.
त्याच्यामुळे ते डोक्यात थोडंसं होतं की काहीतरी वेगळं हटके करा. आणि जेव्हा मी शोधायला सुरुवात केली तर पहिले मी मनात ठरवून चाललो होतो की असा कदाचित रेकॉर्ड नसेल, आपण करूयात 24 तासाचा किंवा 30 तासाचा. पण जेव्हा पाहिलं तर तेव्हा 40 तासाचा ऑलरेडी रेकॉर्ड कोणीतरी केलेला. मग म्हटलं ठीक आहे, तसं ते त्या स्टेजमध्ये होतं. मागच्या वर्षी अमेरिकेत गेलो असताना नेमकं योगायोगाने Albany school of culinary art त्याच्यामध्ये गेलो असताना या माणसाचा कोणीतरी उल्लेख केला की एका विषयावर मी बोललो नाही, नाही बोलले तसं नाही, त्या माणसाने असं असं बोललेलं, त्याच्यामुळे आमच्यासाठी तेच योग्य आहे, कारण तो त्यांनी त्याच्याकडे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याचं नाव आहे, 40 तासाचा रेकॉर्ड त्यांनी केला. म्हटलं अरे आता तर मी करीन, आणि म्हणून मग तो रेकॉर्ड करण्याचं ठरवलं, 53 तासाचा केला मग.
जसं की आता आपण सांगितलं की तुमच्या बायकोने म्हटलं तेव्हा तुम्ही 53 तासाचा रेकॉर्ड करण्याचं ठरवलं.
हो.
प्रत्येक यशस्वी माणसाच्या पाठीमागे कुणाचा ना कुणाचा हात असतो. तुमच्या यशामागे तुम्हाला काय वाटतं, कोणाचा नेमका हात आहे?
काही नाही, माझ्या घरची मंडळी जॉईंट फॅमिली असल्यामुळे एकत्र राहतो आणि खूप फिरावं लागतं, तर खूप फिरावं लागतं.
ओके,
मग घरचं कोण, तर घरचे माझे दोघी भाऊ बहीण, आई वडील, बायको, मुलं हे सगळे आहेत. याशिवाय आमचे जवळचे जे 2-4 मित्र आहेत, मिलिंद, विजय, मंगेश अशासारखे, की ज्यांच्यामुळे मी सगळं हे करू शकतो.
बरोबर बरोबर. म्हणजे एकंदरीत सगळ्या मित्रांचा, सगळ्या सहकाऱ्यांचा आणि फॅमिलीचा सपोर्ट आहे.
हो, फॅमिलीचं. हो,
फारच छान सर.
सर, आम्ही असं ऐकलंय की रामायणात तुम्ही कुंभकर्णाचा रोल केलाय.
हां, हो,
कुंभकर्णच का?
गोखले, काय म्हणायचं आहे नेमकं तुम्हाला?
नाही नाही, म्हणजे कुंभकर्णाला जेवण आणि झोप <laughs> आवडायची असं माहिती आहे मला, तर तुम्हाला ती आवडते म्हणून मिळाला की दुसरं काही कारण?
आवडायचं. हो, तसं काही नाही. एक तर कुंभकर्णाचा रोल असा होता की त्याला थोडं चॅलेंजिंग होता, कारण तो लार्जर दॅन लाईफ असा दाखवायचा होता तिथे प्रत्यक्ष स्टेजवर.
एक्झॅक्ट
ते काम करायला कोणी तयार नव्हतं आणि मी तसा हेफ्टी आहेच होतो. आणि मग पाया 4 फूट उंची वाढवून, आत्ता समजा 6-5 फूट 7-8 इंच आहे, तर अजून 3 फूट म्हणजे उंची वाढवून तेवढा तो उंच असा दाखवायचा होता कुंभकर्ण. आणि नंतर त्याला पडायचं होतं त्या उंचीसकट, तर ते काम कोणी करत नव्हतं, म्हणून मग मी ते स्वीकारलं,
चॅलेंज घेतलं.
चॅलेंज होता.
चॅलेंज केलं आणि मी ते पार पाडलं.
म्हणून कुंभकर्ण. मग नुसताच कुंभकर्ण नाही, मधल्या वेळात मग सगळ्यात स्टार्टिंगला मी दशरथ व्हायचो, त्याच्यानंतर कुंभकर्ण, आणि शेवटी कधीतरी रावण नसला तर मग रावणाचाही रोल प्ले करायचो.
सर, एक गंमत मध्ये मी ऐकली होती त्यावेळेस काहीतरी झाली होती त्या रोल दरम्यान, ते काय नेमकी?
अरे गंमत म्हणजे अशी की बाबा त्यावेळी नेमकं मला रावण करायचा होता, दरवेळी रावण नसायचा, आणि मी कुंभकर्ण दशरथ झाल्यानंतर सरळ कपडे बदलून प्रेक्षकात आलो आणि नंतर लगेच एंट्री होती रावणाची, तर आज तेरे को रावण करना है. अरे बापरे, तेव्हा मग जीव, कारण ते मेकअप भरपूर असतो ना रावण जरी असा, सगळे ते पॅडिंग लावून त्याला ते वरती केस, पण 10 मिनिटात तयार झालो आणि गेलो. मग त्याच्यामध्ये असं होतं की एंट्री व्हायला सुरू झाली आणि मी तयार व्हायचो होतो, मग मी आतूनच ते हे केले, आवाज काढला ह्याचा रावणाचा जो काय होता, म्हणजे तो हे नाही झालं, म्हणजे मिस नाही झालं तिथे, आतून आवाज काढत काढत मग तो एंट्री घेतली तशी वेगळ्या टाईपनी, लोकांना तसं काही कळलंच नाही.
रावणाचा.
लक्षात आलं नाही.
बरोबर. सर, विष्णूजी, तुम्ही संगीत, नृत्य, काव्य अशा वेगवेगळ्या कलांचे जाणकार आहात आणि तुम्ही कामसुद्धा करतात. असं कुठलं क्षेत्र आहे जे आता करून म्हणजे करायचं राहिलेलं आहे किंवा काही मनात असं आहे?
मला स्टार्टिंगला सगळ्यात पहिले मला IAS व्हायचं होतं.
क्या बात.
हो, मला चांगला अधिकारी व्हायचं होतं, पण बिझनेस लवकर सुरू केल्यामुळे शाळा तशी मागे पडली. पण तरी 29व्या वर्षी IASची परीक्षाचा एक चान्स असतो, 29व्या वयाच्या 29व्या पर्यंत, म्हणजे तुम्ही ॲटलिस्ट प्रायमरी परीक्षा जर दिली असेल नंतर तुम्ही करू शकता.
बरोबर.
तुम्ही धावत पळत का होईना, माझा मित्र आहे विजू, त्यांनी फॉर्म आणला, आम्ही दोघांनी दिली, नापास झालो, पण म्हटलं शेवटी वाटायला नको खंत की आपण प्रयत्न नाही केले, असं होतं
बरोबर. गोखलेजी, हा मनोहरजींचा पैलू नेमका आज कोणाला म्हणजे माहिती झाला असेल.
समोर येतोय.
की बाबा चांगला सनदी अधिकारी होऊन देशात समाजात वेगळं काहीतरी छान काम करावं असा एक हेतू असतो मनात. नाही.
बरोबर.
नागपूरमध्ये एक असं सध्या वातावरण आहे की जेवायला जायचं आहे असा विचार जरी आला, आम्ही सुद्धा असा कधी विचार करतो तर विष्णूजी की रसोई हे नाव आमचं पहिलं डोक्यात आलेलं असतं. महाराष्ट्रामध्ये विष्णूजी की रसोई आता सर्वांना परिचित आहे. हे नावापासूनच नाविन्यपूर्णच आहे सगळं. याच्याबद्दल थोडंसं सांगाल का, कसं डोक्यात आलं, कसं आपण याचा इतिहास थोडासा सांगाल?
इतिहास म्हणजे असा की पहिले याच्या आधी 3 रेस्टॉरंट सुरू करून मी बंद केली आणि ती बंद केली याचा अर्थ ती सक्सेसफुल नव्हती.
बरोबर.
मग विष्णूजी की रसोई काढल्यानंतर सगळं तयार झाल्यानंतर 1 वर्ष लावलं आम्ही सुरू करायला, हिंमत होत नव्हती की पुन्हा, कारण तोपर्यंत माझं टेलिव्हिजनवरही बऱ्यापैकी म्हटलं आता सुरू करून बंद केलं तर नाव खराब होईल. आणि नंतर म्हटलं नेहमीचं जेवण आपण नेहमीच्या पद्धतीने विकण्यापेक्षा जेवणाबरोबर एक थॉट प्रोसेससुद्धा आपण द्यावी लोकांना. आणि मग त्या पद्धतीने ते तयार केलं होतं की बाबा एक छोटं जुनं घर मराठी, त्या मराठी घरात काय असेल, मग चुलीवरचं जेवण असेल, मग चुलीवरच्या जेवणात काय येतं, झुणका भाकर भरीत पोळी भाजी पातळ भाजी जे काय असेल ते. आणि मग त्याला जोडून आपली फॅमिली जर जाते तर त्यांना सगळ्यांना झुणका भाकर आवडत नाही. नवीन मुलांना पनीर बटर नान दाल फ्राय जिरा राईस किंवा मग पराठा हे टाईपचे. म्हणून मग त्याला जोडून धाबा, मग धाबा नुसता ठेवण्यापेक्षा त्याला लुक दिला धाब्याचा, रोड साईड धाबा, की बाबा तिथे आल्यावर वाटलं पाहिजे की रिअल धाब्यावर आम्ही जेवतो. मग त्या अनुषंगाने तिथे ट्रॅक्टर, पेट्रोल पंप, खाटा पाटा हे सगळं असं तयार करून ते तयार केलं. आणि एक असा विचार होता की बाबा आतमध्ये गेल्यानंतर माणसाने टेन्शन फ्री जेवलं पाहिजे, की आता माझं बिल किती होईल हे टेन्शन नको त्याला.
बरोबर आहे.
माझं 1500 बजेट आहे, 1500 रुपये मी दिलेले आहे आणि मग आता आनंद करायचा आहे, that's it. हा एक मध्यमवर्गीय विचार डोक्यात किंवा एकदा दिले की सगळं तुम्हाला जे काय पाहिजे ते मिळेल, आणि तसं तिथे ठेवलं. आता नाव जे आहे ते नाव आमच्या मोठ्या बंधू प्रवीण भाऊंनी दिलं आणि विष्णूजी असं टेलिव्हिजनमुळे माझं नाव हे झालं होतं, परिचित झालं होतं. त्याला कारणीभूत आमची अँकर तेव्हाची शुभदा जोशी, की त्यांनी नाही विष्णू नुसतं म्हणण्यापेक्षा छान नाही वाटत म्हणे, भारदस्त मी विष्णूजी करीन म्हणे. एवढं झालं की तो माझा मुलगाही काही वर्ष मला विष्णूजीच म्हणत होता. <laughs> तेव्हा मला तिचा बहुत खूप राग आला की अरे काय विष्णूजी विष्णूजी करते.
नक्कीच विष्णूजी की रसोई आज एक मोठा ब्रँड झालेला आहे.
बरोबर
मला भूक लागली पण आता हे ऐकून. पण एक गोष्ट म्हणजे मला खरंच याच्यामध्ये अशी लक्षात आली की आम्हाला हे माहिती नव्हतं की 3 अपयश आधी तुम्हाला येऊन गेलेत,
खरंय
बरोबर,
पण अपयशात खचून न जाता किती मोठी भरारी घेतलेली आहे हे उदाहरण म्हणजे खरंच आम्हाला इन्स्पायरिंग आहे.
खरंय सर. विष्णूजी, आमच्या काळे गोखले आणि गोखले काळे या वेबसिरीजची एक स्पेशालिटी आहे.
हो
आमच्या KG2K मध्ये एक रॅपिड फायर राऊंड आहे, ज्याला आम्ही कात्री फेरी म्हणतो.
बरं.
आता आमचा प्रयत्न एवढाच असेल की आमच्या कात्रीत तुम्ही फसाल, पण ते तुमच्या उत्तरांवर अवलंबून आहे की तुम्ही फसाल की नाही.
कात्री मोठी लागल
बघूया. <laughs> कात्री नक्कीच मोठी लागेल.
कदाचित आपणही अडकू शकतो.
नक्कीच नक्कीच. गोखलेजी, सुरू करायचं?
नक्कीच.
सुरू करूया.
विष्णूजी, कधी तुमचा स्वयंपाक बिघडतो?
नेहमीच. काही असं गरजेचं नाही की बाबा मी शेफ असल्यामुळे इतके वर्ष करतो त्याच्यामुळे सगळंच बरोबर, असं काही नाही होतं कधी कधी, आणि ते ॲक्सेप्ट करायचं, लपवायचं कधी नाही.
बरोबर आहे.
हां,
स्वयंपाक बिघडतो तेव्हा बायको अजूनही मारते?
मी घरी स्वयंपाक करत नाही, त्याच्यामुळे बायकोला समजण्याचा प्रश्नच येत नाही. स्वयंपाक करण्याचा प्रश्न जो येतो तो टेलिव्हिजन चॅनलवर येतो किंवा मग लाईव्ह शोमध्ये येतो.
आणि घरी असं फारशी वेळ येत नाही माझ्यावर स्वयंपाक करण्याची.
म्हणजे मार खाल्ला नाही अजून.
मार खाल्ला नाही,
<laughs> बरोबर आहे. विष्णूजी, आजच्या जनरेशनला स्लिम ट्रीम आणि लीन बॉडी सगळ्यांना पाहिजे असते. तुम्ही कधीतरी बारीक होण्याकरिता, लीन बॉडीकरिता, स्लिम ट्रीम बॉडीकरिता कधी प्रयत्न केले आहेत?
बिलकुल केलेले आहेत. आणि अगदी आत्ता जेवढा दिसतो त्याच्यापेक्षा 30 किलो कमी होतो, पण तो इतका बारीक होतो की तो वाटायचाच नाही मी कोणी शेफ वगैरे असेल.
अरे बापरे. बरोबर.
आणि नंतर मग वाढत गेलं, मग पायाची लिगामेंट डॅमेज झाली, त्याच्यामुळे जास्त वाढलं वजन. पण आता मी परत डायटिंग करून कमी करतो आहे,
म्हणजे नक्कीच तुमचं जे फिजिक आहे ते तुमचं USP आहे, एक शेफला लागणार.
असंही समजा. हो,
बरोबर आहे.
विष्णूजी, शाळेमध्ये दोन प्रकारची मुलं सहसा असतात, एक समोरच्या बाकावर बसणारे आणि एक मागच्या बाकावर. तुम्ही फ्रंट बेंचवर होते की बॅक बेंचवर?
बॅक बेंचवर होतो, पण मस्ती करून समोर गेलो, कारण मला फ्रंट बेंचवर बसून पाहायचं होतं कसं वाटतं. त्याच्यामुळे बाजूचा जो मुलगा होता फ्रंट बेंचवर बसणारा, त्याला एक दिवस म्हटलं यायचं नाही उद्या शाळेत, मी तिथे बसणार आहे म्हणून. अशा गमती केलेल्या आहेत.
म्हणजे ते दोन्ही बेंचवर बसलेले आहेत.
हो, पण दुसऱ्या पहिल्या बेंचवर बसण्यासाठी काय केलं ते बॅक बेंचवालाच करू शकतो.
खरी गोष्ट.
बॅक बेंचचा अनुभव तुम्हाला आहे,
हो, अनुभव काय, मी त्याच्यातच होतो पूर्ण.
पण मग विष्णूजी, बॅक बेंचचा जर अनुभव आहे तर ती काय करते सध्या?
कोणती?
नाही, बॅक बेंचवर बसणाऱ्या मुलांचं लक्ष सहसा सगळीकडे असतं, तर <laughs> नक्की.
नाही नाही, तसं त्याच्यातला नव्हतो मी. हां, आणि जरी असली तरी ती माझी बायको आहे सध्या.
<laughs> Very good.
खूप मस्त उत्तर.
सर काही कात्रीत सापडणार नाही.
नाही नाही, नक्कीच नाही. विष्णूजी, तुम्ही इतके सगळे पदार्थ विविध लोकांना खाऊ घालता, बनवून खाऊ घालता, पण बायकोनी घरी केलेला स्वयंपाक किंवा एखादा पदार्थ नक्की तुम्हाला आवडतो ना?
एखादा काय, भरपूर रोजचा स्वयंपाक जो वरण भात भाजी पोळी ती मला बिलकुल जिममधून आल्यानंतर 10 वाजता जीव घालते. ग्रेट, म्हणजे त्याच्यासारखं सुख नाही.
सर, सापडणार आहे असं काही दिसत नाही. <laughs>
सर, आता एक डेअर राऊंड आहे आपला.
हो,
याच्यामध्ये आम्ही असं ऐकलंय की तुम्ही मिमिक्री खूप छान करता,
करत असतो कधी कधी.
तर एक मिमिक्री होऊन जाऊ दे आता.
सर, कुठल्या ॲक्टरची मिमिक्री तुम्हाला आवडते?
मला बेसिकली नाना पाटेकर आवडतो.
चला, म्हणजे आपल्याला अपेक्षित उत्तर ते भेटलं आहे.
अपेक्षित.
हां, आणि नाना पाटेकरनी वजूदमध्ये एक डायलॉग म्हटलेला माधुरी दीक्षितसाठी, तर तो मी कैसे बताऊं, कैसे बताऊं मेरे लिए तुम कौन, तुम जिंदगी तुम बंदगी तुम रोशनी तुम ताजगी, तुम हर खुशी तुम प्यार हो, तुम प्रीत हो मनमीत हो, तकता हूं मैं हर पल जिसे तुम ही तो वो तस्वीर हो, मेरे लिए पाना भी तुम, खोना भी तुम, जागना भी तुम, सोना भी तुम, कैसे बताऊं मेरे लिए तुम कौन. ये जो तुम्हारा रूप है ये जिंदगी की धूप है, तपता है हर बदन, बहती एक लगन, नींदों में तुम, ख्वाबों में तुम, तुम हो मेरे दिन रात में, कैसे बताऊं मेरे लिए तुम कौन, देवी हो मेरे लिए तुम, भगवान हो, कैसे बताऊं मेरे लिए तुम कौन, कैसे बताऊं.
क्या बात, तालिया.
वा.
विष्णूजी, एक विनंती आहे. स्वयंपाक हा तर महिलांचा प्रांत आहे.
हो,
आता सगळ्या महिलांसाठी, अख्ख्या महाराष्ट्रात म्हणा किंवा भारतात सगळ्या महिलांसाठी स्वयंपाकासाठी एक साधारण टीप तुम्ही द्यावी अशी आमची विनंती आहे.
माझं म्हणणं असं आहे की एक तर स्वयंपाक करताना मन प्रसन्न ठेवा, वातावरण स्वच्छ ठेवा आणि आपण कोणासाठी काहीतरी बनवतोय, प्रेमाने बनवतोय ही भावना मनात असू द्या. आपण कुठलं तरी काम करतोय कोणासाठी ही भावना नको मनात, तो स्वयंपाक उत्तम होईल. उत्तम स्वयंपाक झाल्यानंतर सर्विंगची पद्धत, आपलेपणाची जी एक पद्धत असते ती व्यवस्थित ठेवली तर तुम्ही जग जिंकाल. कारण सगळ्यांना जिंकण्याचा मार्ग जो सगळा असतो तो जेवणातून असतो आणि तुमच्या बोलण्यात जीभ त्याला कारणीभूत. छान बोला, छान खाऊ घाला, छान जेवू घाला.
खरंच खरं आहे. महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या सगळ्या महिलांना ही टीप नक्कीच फायदेशीर ठरेल.
नक्कीच. मला असं वाटतं एक आव्हान असं होऊन जाऊ दे आपल्याकडून की सगळ्या महिलांनी नक्की हे लक्षात ठेवा.
अगदी अगदी <laughs> येस. सगळ्या महिलांनीच नाही पुरुषांनी सुद्धा हे गरजेचं आहे.
नक्की नक्की.
म्हणजे आता माझं नेहमी म्हणणं असतं की बाबा पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून स्त्री काम करते, तरी सुद्धा आपण संध्याकाळी घरी गेल्यानंतर आपली अपेक्षा हीच असते की हिनी एक कप चहा बनवून आणावा. ते कधीतरी उलटं होऊ द्या की तुम्ही एखाद कप चहा त्यांना बनवून द्या, त्यांना मजा येईल.
बरोबर बरोबर
त्यांना हेही वाटणार नाही की यांनी रोज रोज आणावा, कारण आपली संस्कृती वेगळी, आपल्या वेगळ्या संस्कृतीतून आपण एक जन्मलेलो
बरोबर
बरोबर.
लोक आहोत की आपल्याला भूक लागते आपण म्हणून जेवतो.
बरोबर
हां, त्याच्यानंतर आपल्याला भूक नसताना सुद्धा आपण खातो ही विकृती, आणि काही लोकांना भूक लागली असताना ते दुसऱ्यांना देतात, ही आपली संस्कृती.
बरोबर
संस्कृती.
अशा संस्कृतीतले सगळी ही लोक आहेत. तर त्याच्यात तुमच्या बायकांना होईच वाटणार नाही की यांनी रोज रोज स्वयंपाक बनवावा.
बरोबर
<laughs> मित्रांनो लक्षात ठेवा, आपण सुद्धा घरी एकदा चहा किंवा स्वयंपाक बनवून नक्की बघायचा आहे.
बरोबर.
आज विष्णूजींमुळे ही गोष्ट मी सुद्धा आता पाळणार आहे आणि आपणही नक्कीच पाळा. अक्षयजी तुम्ही सुद्धा प्रयत्न कराल.
नक्की नक्की. मला पाणी तापवता येतं व्यवस्थित. <laughs>
<laughs> विष्णूजी एक शेवटचा प्रश्न.
बरोबर.
आमच्या इंटरव्ह्यूला समजा 10 पैकी गुण द्यायचे झाले तर नाही, मी अजून ऑप्शन सांगितलेच नाही.
8
<laughs> 9.99 की 10?
<laughs> 9.99
Thank you sir. पण 8 गुण सुद्धा आमच्यासाठी खूप जास्त आहेत की
नाही, प्रामाणिकपणे आम्ही त्याचा स्वीकार करू आणि सुधार पण करू.
हो हो ना, चालेल. कारण यापूर्वीचा सुद्धा मी तुमचा तो यांचा इंटरव्ह्यू पाहिला आहे, सुमंत टेकाडे.
सुमंत टेकाडेजी.
सुमंत खूप छान मित्र आहे, म्हणजे त्याचा बरेच वेळा शो पाहिला आणि त्याचा शो पाहून मी सुद्धा इन्स्पायर झालो. एक वेगळा शिवाजींवरचा शो मी करतोय, लवकरच येईल पुढ्यात तो.
अगदी. We are waiting for this.
Yes,
जाता जाता विष्णूजी, एक छोटीशी परत विनंती आहे. तुम्हाला ब्रेक दरम्यान शीळ घालताना बघितलंय, तर एखादं गाणं किंवा गाण्याच्या चार ओळी होऊन चाल.
4 ओळी चालतील. संगीतम नाटकम भोजनम परमानंददायकम असं मला नेहमी म्हणणं असतं. कारण चांगलं संगीत, चांगलं गाणं ऐकल्यावर आपण लगेच म्हणतो वाह क्या बात आहे.
क्या बात.
हे एक छान गाणं आहे, 4 ओळी मला आवडतं. नैनो की मत मानियो रे, नैनो की मत सुनियो, नैनों की मत मानियो रे, नैनों की मत सुनियो, नैनों की मत सुनियो रे, नैना ठग देंगे, हो नैना ठग देंगे, ठग देंगे, नैना ठग देंगे. जगते जादू फूकेंगे रे, जगते जगते जादू, जगते जादू फूकेंगे रे, नींद कर गई बंजर रे, नैना ठग देंगे, हो नैना ठग देंगे, ठग देंगे, नैना ठग देंगे.
क्या बात.
हाँ, तो आपके नैनों ने, आपके सवालों ने, आपके काम ने मुझे ठग दिया.
वाह वाह,
Thank you.
Thank you so much sir.
<laughs> Thank you.
जसं की आज आपण बघितलं, अख्ख्या भारताचे, महाराष्ट्राचे वैभव असलेले मास्टर शेफ विष्णूजी यांचे आज अनेक पैलू आपल्यासमोर आम्ही आणले आहेत, मांडले आहेत. आणि सर, आमच्या Kale Gokhale Gokhale काळेतर्फे मुलाखतीत आपण आम्हाला वेळ दिल्याबद्दल ही छोटीशी भेटवस्तू आम्ही देतोय.
क्या बात है, thank you very much. बघतो काय ह्याच्यात मग सांगतो.
<laughs> Kale Gokhale Gokhale Kale web सिरीजमध्ये आपण आज विष्णूजींना भेटलात. लवकरच परत एका भन्नाट व्यक्तिमत्वाला घेऊन आपण येणार आहोत. आमच्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या जर काही तुमचे फीडबॅक जर असतील तर ते नक्की आम्हाला कळवा. आम्ही ते विष्णूजींपर्यंत पण पोहोचवू आणि नक्कीच आणखीन आणखीन आम्ही आमचा एपिसोड चांगला करायचा प्रयत्न करू. धन्यवाद.
आणखी एक गोष्ट, Kale Gokhale Gokhale काळेला KG2K आपण सर्च करा, कारण मराठी फॉन्टमध्ये सर्च करणं जरा अवघड जात आहे. Thank you, thank you, धन्यवाद.
चला, नमस्कार.
धन्यवाद सर.